गुड मॉर्निंग, मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते या सुंदर निसर्गामध्ये. सकाळीच खूप छान असा पाऊस पडत होता, म्हटलं व्यवस्थित असं शूटिंग करूया. तसं भरपूर पाऊस असल्यामुळे नीटसं शूट झालेलं नाही आहे माझ्याकडून आणि माझा कॅमेरा पण तेवढा चांगला नाही आहे मोबाईलचा. तरीही प्रयत्न केला शूट करण्याचा, कारण राहवत नव्हतं. एवढं सुंदर असं वातावरण मला वाटलं आजचं. रोजच असतं बऱ्याच वेळा, पण आज मला जरा वेगळंच वाटत होतं. म्हटलं आज आपण शूटिंग करूया. तर मग साधारणतः सकाळचे 8:15 वाजलेत आणि असं सुंदर निसर्ग फक्त आपल्यालाच बघायला मिळतोय की काय असं कुठेतरी वाटायला लागलं. म्हणजे आज सकाळीच भरपूर पाऊस पडत असताना मला असं वाटलं की आपण किती नशीबवान आहोत, आपण एवढे नशीबवान आहोत की म्हणून आपल्याला हा सुंदर निसर्ग पाहायला मिळतोय कोकणातला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणातला हा शब्द माझा फार महत्त्वाचा आहे. मी लहानपणापासून इथे राहते याच गावामध्ये. तर असं वाटते की कुठेतरी कोकणामध्ये हे बदल होत चाललेले आहेत आणि वाईट वाटायला लागलं, कारण आपण नशीबवान आहोत म्हणून हा निसर्ग, हा सुंदर पाऊस आपल्याला अनुभवायला मिळतोय, पण पुढच्या पिढीला मिळतोय की नाही काहीच सांगता येत नाहीये. विकास, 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 विकास. विकास म्हणजे केवळ फक्त रस्ते बांधणे आणि रस्त्याच्या कडेला असलेली जंगलं नष्ट करायची आणि त्या त्या ठिकाणी सिमेंटची जंगलं बांधायची, यालाच विकास काम असं म्हणतात का? म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. एवढंच व्हिडिओ तयार करण्याचं प्रयोजन एवढंच आहे की आपण कुठेतरी कोकणाला कुठेतरी घालवून बसतोय. कोकणाला आपण कोकण, जे आपण कोकण म्हणजे स्वर्ग, पृथ्वीवरचा स्वर्ग असं संबोधलं जातं कोकणाला, पण खरंच अजून काही वर्षांनी तो स्वर्ग राहणार आहे की नाही हा प्रश्न पडतो. आणि दुसरं असं की अशी सुंदर सुंदर दृश्य म्हटलं टिपून ठेवलेली बरं, कदाचित पुढची पिढी बघेल आणि आनंदी होईल ते बघून की आपल्या मागच्या पिढीने किती छान निसर्ग पाहिला आहे कोकणचा, आपल्याला हे पाहायला मिळत नाहीये. मला असं वाटतं की प्रत्येकाने असंच आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये अशी छानशी दृश्य टिपून ठेवावीत आणि पुढच्या पिढीसाठी ती जतन करून ठेवावीत, सगळ्यात महत्त्वाचं. नाहीतर केलं केलं रेकॉर्डिंग मारलं डिलीट, केलं रेकॉर्डिंग मारलं डिलीट, असं कोणीही करू नका. ही सुंदर सुंदर दृश्य आहेत ना, ती खरोखर सांभाळून ठेवा पुढच्या पिढीसाठी. एवढंच मला सांगायचं होतं आजच्या दिवसाला, कारण आत्ता सकाळ आहे, खूप कामं आहेत आमची पडलेली बायकांची, ती करणं मला खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वांनी आपली काळजी घ्या, आनंदी राहा, स्वामींची आराधना करा, स्वामींचं नामस्मरण करा. Bye bye.
Hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us.